नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्वाची अपडेट आलेली आहे, खूपच महत्वाची अपडेट आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला बारावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. नेमकं काय आहे तर लाडक्या बहिणीला दरवर्षी E - KYC करावी लागणार आहे, तरच बारावा हप्ता तो येणार आहे. आता E - KYC option कसं येणार आहे, कुठे येणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तर बघूया आपण या ठिकाणी की लाडक्या बहिणीला आता बारावा हप्ता जो आहे या बाराव्या हप्त्या संदर्भात नेमकं काय म्हटलं आहे. ठीक आहे, चला नंबर एक चा मुद्दा, तुमची E - KYC कशी करायची त्या अगोदर हा बारावा हप्ता कोणत्या महिला येणार आहे, E - KYC कशी करायची, काय प्रोसेस आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. लाडकी बहीण योजना मोठी बातमी समोर आली, ते पाहण्या अगोदर हे पाहणं गरजेचं आहे. बघा आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर काय आहे, E - KYC पडताळणी दिसतं का तुम्हाला ऑप्शन, मुखपृष्ठ, योजनेची माहिती, आवश्यक कागदपत्र, अर्जाचं लॉग इन, इथं पोर्टलवर आतापर्यंत एकूण किती अर्ज प्राप्त झालेत आणि किती अर्ज मंजूर झालेत आणि पोर्टलवर लाभार्थी संख्या इथं काही दिलं नाही. हा जो ऑप्शन आहे E - KYC पडताळणी हा महत्वाचा. आता हा तुम्हाला E - KYC पडताळणी कधी करायची आहे, कशी करावी लागणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. ओके, चला तर बघूया. आता हे जे ऑप्शन आहे तुम्हाला सध्या दिसणार नाहीये, हे ऑप्शन तुमचं येणार आहे. तत्पूर्वी माहिती पाहणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजना मोठी बातमी समोर आली, लाडक्या बहिणी योजनेत बदल होणार आहेत. उत्पन्नाच्या माहितीसाठी मोठी संपूर्ण ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेत काही बदल करण्यात मंत्रिमंडळाचा निर्णय आणि त्यासोबत दरवर्षी प्रत्येक वर्षी जून जुलै हा जो महिना आहे या जून मध्ये आणि जुलै मध्ये काय होणार आहे, तुमची KYC होणार आहे. जून मध्ये अद्यापही कुठल्या प्रकारे प्रक्रिया केली तर जुलै हा जो महिना आहे या महिन्यात तुमचा बारावा हप्ता सोबत तुम्हाला E - KYC करणं बंधनकारक असणार आहे. हा, आणि जे E - KYC करतील त्यांनाच पुढील हप्ते सुरू राहणार आहेत आणि हे वर्षभर प्रक्रिया आहे ती सुरू राहणार आहे. ज्यांचं वय वर्ष एकवीस ते पासष्ट मध्ये आहे अशाच महिलांसाठी त्याच्यासोबत पुढची बातमी सुद्धा हा ऑप्शन लक्षात ठेवा. E - KYC कोणाला करायची ती माहिती देतोय, कोणत्या महिलांना बारा हप्ते येणार ती पण माहिती देतोय तुम्हाला. ठीक आहे, दुसरं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र ज्या महिला असणार आहेत या पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये, आता एकवीसशे रुपये तुम्हाला दिले जाणार आहेत का, तर त्याच्या संदर्भात चर्चा चालू आहे, सकारात्मक विचार चालू आहे. कारण पुढे तुमच्या आता महान सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांत निवडणूक आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्याच्या निवडणुका झाल्या आहे. तर त्याच्या अगोदर शक्यतो तुम्हाला हा हप्ता एकवीसशे रुपये मिळण्याचे चान्सेस सर्वाधिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे, लाभ देण्यात येत आहे. परंतु आता या योजनेच्या संदर्भात अनेक नवनवीन बातम्या समोर येताना दिसत आहेत. तुम्ही जर पाहिलं असेल तर बघा, बारावा हप्ता त्याची E KYC तुम्हाला करावी लागणार आहे. E KYC केली तरच तुम्हाला पंधराशे रुपये किंवा मग एकवीसशे रुपये जे असतील ते एकवीसशे रुपये किंवा पंधराशे रुपये सुरू राहतील, अन्यथा तुम्हाला राहणार. आता E KYC कशासाठी करायची आहे? नंबर एक, तुमची योजना सुरू झालेली आहे, ठीक आहे. E KYC करायची की ज्यांचं वय वर्षे एकवीस ते पासष्ट मध्ये आहे, ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, ज्या महिलांच्या घरात कोणी सरकारी नोकरीला नाहीये, ही जी सगळी माहिती सरकारला मिळणार आहे. कोणाकडे इन्कम टॅक्स भरत नाहीये किंवा कुठली व्यक्ती आहे जी महिला बालकल्याण मंत्री जे काही तुम्हाला पैसे पाठवतात लाडक्या बहिणीचे, तर ते पैसे घेते परंतु ती हयात नाहीये, मग अशा कुठल्या महिला आहेत त्याची सगळी माहिती तुम्हाला त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे E KYC करणं बंधनकारक दरवर्षी केले जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, शेतकऱ्यांना वीज अशा घोषणामुळे दोन लाख कोटीपेक्षा अधिक वित्तीय तूट, पुरेशा निधीचा अभाव यामुळे सरकारला आखडता हात घ्यावा लागत आहे. याच दरम्यान आता लाडकीला एकवीसशे रुपये कधी दिले जाणार आहेत याच्यावर चर्चा सुरू आहे. मग तुम्हाला पंधराशे रुपयावर बळवून केले जाणार आहे का एकवीसशे रुपये ते पण दिले जाणार आहे, हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. तर बघा, बारावा हप्ता मिळणार आहे, सध्या पंधराशे जसा येतो तो मिळेल. आणि जर याच्यात सकारात्मक चर्चा असेल, कारण निवडणुकीचा कालावधी आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणूक आहे, तर एकवीसशे मिळू चान्सेस आहे, कारण त्यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांनी त्याचे सूतोवाच केले, त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. मग शक्यता काय आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्याचे चान्सेस जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. जास्त वेळ तुम्हाला वाट बघायची गरज पडणार नाहीये एकवीसशे रुपयाच्या संदर्भामध्ये. ठीक आहे, लाडकी बहीण योजनेत काही बदल करताना निर्णय घेण्यात आलेला आहे. आता कोणकोणता निर्णय घेण्यात आला ते पण सांगून टाकतो इथं. हा, आता दैनिक लोकसत्ताने माहिती दिल्यानुसार एक दरवर्षी एक जून ते एक जुलै, दरवर्षी एक जून पासून ते एक जुलै पर्यंत, परंतु आता कुठल्याही प्रकारे माहिती आलेली नाहीये, अपडेट महिला बालकल्याण मंत्री दिली नाहीये, आदित्य तटकरे दिली नाही किंवा सरकारने दिली नाही, ती मागची आहे. मग E KYC जे काय ऑप्शन आलंय ते तुम्हाला काही दिवसानंतर ऑप्शन थ्रू होईल आणि सगळ्यांना E KYC करायला बंधनकारक राहणार आहे. तर जुलै हा जो महिना, या जुलै महिन्यामध्ये शक्यतो तुम्हाला E KYC करावी लागणार आहे. तपासणी करूनच लाडकी बहीण योजनेत पुढील जो हप्ता आहे तो दिला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यासोबत बघा, आता हा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे, लवकरच होणार आहे, काळजी करू नका. जुलै महिन्यामध्ये, या जून महिन्यामध्ये होणार नाही. जून महिन्यात अजिबात कुठल्याच लाडक्या बहिणीला पैसे मिळणार नाहीत. जरी म्हणत असेल तुम्हाला चोवीस तारखेच्या तीस तारखेच्या दरम्यान पैसे मिळतील, पण शक्यतो तुम्ही पाहिलं असेल एप्रिल महिन्याचा हप्ता बघा, थोडंसं पुढे घेऊया, एक सेकंद बघूया. एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता होता बघा, एप्रिल महिना तो तुम्हाला कोणत्या महिन्यात मिळाला? मे महिन्यामध्ये.
आता मे महिन्याचा हप्ता तुम्हाला हा जून महिन्यामध्ये मिळाला, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जून मध्ये न मिळता जुलैमध्ये मिळणार आहे. आता काय केलं तर सरकारने एक जी आर काढला होता. त्या जी आर मध्ये काय होतं की प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीला पैसे दिले जाणार. मग यांनी उलट केलंय, काय केलंय, एप्रिलचा महिना मे मध्ये दिलाय, पण कधी दिलाय दहा तारखेच्या. जूनचा महिना जुलैमध्ये दिला, पण कधी दहा तारखेच्या, पण कोणत्या पुढच्या महिन्याच्या. तसं आता जूनचा महिना सुद्धा तुम्हाला जुलै महिन्यामध्ये दहा तारखेला, दोन तारीख किंवा चार तारीख, दोन ते चार तारखेच्या आत तुम्हाला जुलै महिन्याचा जून महिन्याचा जुलैमध्ये पैसे मिळणार. आता यावरती माहिती जी आहे तर बघा, हा ओके ठीक आहे. लाडकी बहीण लाभ घेण्यासाठी कुटुंबाचं वार्षिक जे उत्पन्न आहे हे अडीच लाखापेक्षा कमी असावं, ही अट असली तरी त्याचं उल्लंघन करून अनेकांनी योजनेचा लाभ घेतलाय, त्याच्यामुळे सुद्धा ई केवायसी करायची आहे. त्यामुळे राज्य सरकार लाभार्थ्यांच्या उत्पन्नाबाबत प्राप्तिकर विभागासोबत म्हणजे की तुमचं इन्कम टॅक्स सोबत मदत घेतलेली आहे, त्यांनी डाटा दिलेला आहे. प्राप्तिकर विभागातून आयकर दाता महिलांची माहिती प्राप्त करून घेण्यात असून त्यातील अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला आहेत त्यांना यादीतून आता वगळलं जाणार आहे. त्याच्यामुळे ही तुमची ई केवायसी करायची आहे सरकारला. ज्या ज्या महिला आहेत त्यांना काय करायचंय, या योजनेतून बाद करायचंय. अन्य मार्गानेही बघा, अन्य मार्गाने एखाद्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असल्याने आढळून आलं असेल किंवा कोणी माहिती दिली असेल तर त्या महिलांना सुद्धा काय करणार सरकार, अपात्र करणार आहे. त्यामुळे ही केवायसी करणं बंधनकारक आहे. जो तुम्हाला ऑप्शन दाखवलाय समोर घेणार आहे मी त्या संदर्भात, तसं ऑप्शन आला तर लक्षात ठेवायचं तुमची ई केवायसी करणं बंधनकारक केलं जाणार. आता ज्यांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे ठीक आहे त्यांना करताय, मग ज्यांनी नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलाय त्यांना काय करायचं, मग असे जण असतील तर त्यांना सुद्धा तिथूनच ई केवायसी करायची आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांना इथून पुढे योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. काही बहिणीला निकषाबाहेर जाऊन लाभ घेतला होता आणि जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी स्वतःहून या योजनेचा काय केलेला आहे, लाभ घेणं बंद केलेलं होतं. मग आता आतापर्यंत पाहिलं तर स्क्रुटिनीच्या माध्यमातून साधारणतः एक पाच लाख महिलांपर्यंत त्या अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांना पैसे मिळत नाहीयेत. अनेक जिल्ह्याच्या महिला आहेत त्यांना सुद्धा पैसे खूप मोठ्या प्रमाणात मिळत नाहीत, त्यांना सुद्धा अपात्र ठरल्यात, बाद झालेला आहे. पाच एकर हे जे काय आहे या सरकारने वगळले होते, पण ज्या महिलांच्या नावावर पाच एकर जमीन आहे किंवा जास्त आहे त्या महिलांना सुद्धा वगळलंय. आता दोन लाख तीस हजार महिला आहेत ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना आता तिकडे सुद्धा संजय गांधीला पंधराशे मिळत आहेत. पहिले कमी मिळत होते, आता पंधराशे तिकडे पण केलंय, त्यामुळे त्यांना दोन्हीपैकी एकचा, एक तर संजय गांधीचा लाभ घ्या किंवा इकडचा. त्यामुळे संजय गांधी कंटिन्यू राहील, लाडक्या बहिणीचा लाभ त्यांचा बंद होईल. त्यासोबत एक लाख दहा हजार महिला ज्या पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहेत ठीक आहे, अजून केवायसी केली तर खूप साऱ्या महिला निघतील ज्यांचं वय वर्ष पासष्ट पूर्ण झालंय, सहासष्ट वर्ष आहे होत, सहासष्ट वर्ष त्यांनी पदार्पण केले, या महिला सुद्धा आता काय होणार आहेत, अपात्र होणार. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर चार चाकी गाडी आहे, नमोचा योजनेचा आहे, पीएम किसानचा हप्ता आहे किंवा स्वच्छने योजनेतून नाव घेणाऱ्या एकूण महिलांची संख्या सुद्धा लाखोच्या घरात. त्यामुळे या ज्या महिला असतील या महिलांना अपात्र केलं जाणार आहे. त्या त्यासाठी ही ई केवायसी करायची. बघा इथं या प्रकारचं ई केवायसी पडताळणी असं तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. त्यामुळे सगळ्यांनाच हे ऑप्शन येणार आहे. सध्याच्याला तुम्ही जर पाहिलं असेल तर ऑनलाईन दिसत नाहीये, तर लवकरच हे ऑप्शन येणार आहे. आणि ई केवायसी झाल्याच्या नंतर मग लाडक्या बहिणीला इथून पुढं पाच वर्ष जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आता तर येत आहेत, परंतु पुढं एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि त्याच्यासोबत जर पाहिलं असेल ज्या महिला मुंबईच्या आहेत, मुंबईमधल्या महिला आहेत, मुंबईपासून सुरुवात होत आहे. ज्या महिला मुंबईमधल्या साधारणतः एक तेरा लाख ते चौदा लाख महिला आहेत, ज्या महिलांनी काय केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, लाभ घेत आहेत. त्यातील ज्या ज्या महिला आहेत तर त्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. एक हजारापासून ते पाच लाखापर्यंत हे कर्जाचं रूपांतर असणार आहे. होईल, त्याची चर्चा चालू आहे, त्याचं नियोजन आहे ते चालू आहे. आणि या महिलांना मग मुंबईपासून सुरुवात होऊन सगळ्या महाराष्ट्रामध्ये लाडक्या महिला कर्जाच्या स्वरूपामध्ये रक्कम त्यांचा काहीतरी व्यवसाय गुंतवण्यासाठी आधी तुम्हाला ठरवावं लागणार आहे की कुठला व्यवसाय करायचा काय, त्याच्यानंतर मग तुम्हाला ही रक्कम दिली जाणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्या लाडक्या महिला हा व्हिडिओ शेअर करा आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता पाहिलं असेल तर बारावा हप्ता हा तुम्हाला जमा होणार. कधी जमा होणार आहे? दोन तारखेपासून. बघा दोन जुलै पासून ते चार जुलै पर्यंत तुम्हाला हप्ता जमा होईल. तत्पूर्वी यांची एक नवीन नोटिफिकेशन येईल की ई केवायसी करा, मग तुम्हाला ई केवायसी करावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हा जो हप्ता आहे तो हप्ता जमा होणार आहे. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे सगळ्या ताईंना विनंती आहे हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल ते कमेंटच्या माध्यमातून मांडा. ठीक आहे, आपला व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, टेलिग्रामचं चॅनल आहे ते पण जॉईन करा. ओके, चला थांबतोय ताईंनो दादा.